तर मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचे 8 वाजलेत, पण आज काय दिवस उगवला नाही आज. गारटा सुटलाय लय, गार लागतंय लय. हे बघा, हे गायच्या अंगावली केस, गायच्या अंगावली केस बघा कसे झाले ते. हे थंडी वाजते त्याच्यामुळं. थंडी वाजते त्याच्यामुळं केस. सकाळ सकाळची वेळ आहे, पण ते दिवस काय उगून आलेला नाही. असं आभाळ आले आणि गार वार सुटले एकदम. चला आता आपण सकाळ सकाळची कामं करून घेऊ. हॅलो.
पापडी बापडी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
चिवड्या, जा की तुझं उरक, पळ चिऊ.
चिऊ दीदी, बापडी उठली का बापडी बुवा?
गार लागते.
चिकू.
ही चिऊ बघा, चिऊचं काय चाललंय. झोळीत बसली. ती बाळाची झोळी, तुझी नाही. उतर खाली, चल. इथं बाळाला नादी लाव, बाळाला खेळ. चल.
मनी मॅम.
बाबा कशी करती.
काय दीदी सांभाळीत नाही होय तुला? दीदी सांभाळीत नाही, दीदी सांभाळीत नाही.
पांढरं काही टाकले त्याच्या अंगावर.
ती टाकले त्याला थंडी वाजते म्हणून.
मला पांढरं वाटतंय.
दीदी नाही तुला, तुला दीदी नाही ना दिला.
बाबू.
खेळव त्याला खाली येऊन, खाली ये, खाली ये लवकर, खेळू आपल्या बाळाला. चल चल की. खेळू ती कधीतरी मनाला आलं तर खेळव त्याला. चल.
दादू.
खेळ असतो का खड्याचा कुठं?
अहो, ते फिरत आणि ते खेळतात असं.
असला?
तसं नाही, मला खेळायचं ही दगडू.
इतका बेकार खेळ ह्यो दगडाचा. काढते सगळं खड बाजूला. पायऱ्या खड ठेवल्यात इथं. आंघोळ केली नाही काय नाही आणि बसली खड खेळत.
तुमचं काय? गप्प बसा. मध्ये मध्ये.
हा.
मी खेळते तर खेळून दे ना, आधी तर नादी लागली.
नादी लागली. म्हणते छकुली आहे, जायचं म्हणते का नाही बँगलोरला? हा.
काय माहिती आता काय तुझं नियोजन आहे.
छकुले, जायचंय का नाही? का तुझ्यावरच मी जाऊ?
जा.
हा हो.
काय?
ही लॅपटॉप राहून दे मला इथं घरी. हा.
राहू दे की.
हम्म. विचारला कशाला फोन करायचा? हो.
रानात जायचंय.
ए यार, गप किती फुगत फुग्याचं काय आहे मध्ये मध्येच?
मला फुगे आवडतात.
हम्म? करतो थांब. मित्रांनो, आज हा वातावरण निव्वळ खराब झालेलं आहे. नुसता आबाळ येतंय सकाळ धरणं, गार लागतंय आणि कांद्याला चांगलं नाही वातावरण. आणि जे जे या वातावरणात जर पाणी दिलं तर करपा पडण्याची दाट शक्यता असते. आता आपला कांदा भिजलेला 2 दिवस झालेले आहे, पण वातावरणाचं लय अवघड खेळ आहे हे. वातावरणाच्या पुढं काय चलत नाही कोणाचं. तर आलोय इकडं आता मकवान कापायचं.
घेऊ मकवान कापून आता. दुपारचे वाजलेले 2 आता. कापू मकवान आता. इकडं आता मकवान तोडायचे गुरांना. ही मकवान आहे आपल्या पिकासाठी गेलं तर, पण आता काय गुरांना नाही काय खायला, पाणी नाही काय नाही, त्याच्यामुळे आता हेच उडवायचं आहे आपल्याला सगळं. तिकडं पलीकडलं तिकडं कापाय चालू केलं तिकडं. आता हे आधी मकवान तोडून घेऊ. दिदे.
पप्पा, आता रात्री तिकडे बँगलोरला गेले ना, आता मला करमना नाही. आपण काय करायचं?
आता आत्या बी गेली तर आता बी गेलेत की तिकडं आत्या बर.
हम्म.
हम्म.
गाडी गावात लावली आपली.
होय.
तुमची.
कुणी लावली?
दादानी.
होय.
हा.
गाडी आणली की घरी आपण मग.